सामाजिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर असणारे गोवर्धन ग्रामपंचायतचे उपसरपंच तथा सोमेश्वर देवस्थान माजी अध्यक्ष, सध्या सेक्रेटरी, संस्थापक अध्यक्ष, शिवस्वराज्य सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ गोवर्धन चे बाळासाहेब नारायण लांबे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये आरोग्य शिबिर Saibaba heart institute and research सेंटरच्या वतीनं मोफत हृदयरोग आणि मधुमेह निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे मोफत नेत्ररोग तपासणी, रक्तदान शिबिर देखील संपन्न झाले. अभिष्टचिंतनाची सुरुवात प्रतिमा पूजन तसेच दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या प्रसंगी आयोजकांच्या वतीनं आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत केक कापला. आलेल्या मान्यवरांनी बाळासाहेबांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी महामंडलेश्वर शिवगिरी महाराज, खासदार हेमंत आप्पा गोडसे, आमदार सुधीर तांबे, शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख विजयअप्पा करंजकर, पोलीस संचालक प्रताप दिखावकर, आमदार सीमाताई हिरे, आमदार हिरामण भोसकर, आमदार राहुल ढिकले, आमदार आहिरे, माजी महापौर दशरथ पाटील, सोमेश्वर देवस्थान अध्यक्ष मुरलीधरअण्णा पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल चक्रपाणी महाराज, तहसीलदार राजश्री आहेरराव, नाशिक तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आमले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष विष्णू महेश ढोले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष दिलीप दातीर, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नवनाथ गांगुर्डे, विष्णुपंत बेंडकुळे, सेंट्रल गोदावरी सहकारी बँकेचे अध्यक्ष श्रीनाथ थेटे, संचालक तानाजी पिंगळे, दत्तू थेटे, प्रदीप कटलक, ज्ञानेश्वर पाटील, गोकुळ पाटील, दत्ता पाटील, मुरलीधर पाटील, गोवर्धनचे सरपंच गोविंद डंबाळे, हिरामण बेंडकुळे, प्रेम पाटील, प्रवीण पाटील, अरुण पाटील, बाळासाहेब पाटील, किशोर जाधव, पी के जाधव, विजय शिंदे, त्याचप्रमाणे बाळासाहेबांवर प्रेम करणारे हितचिंतक, कार्यकर्ते, नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ही अशी एक संस्कृती आहे की जिच्यामध्ये मनुष्याच्या आयुष्याला म्हणजे शरीराच्या वाढीला महत्त्व न देता त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये किती मोठे मोठे कामं केले याचा एक स्तुती आणि सांत्वन आणि त्यानिमित्त असा अभिष्ट चिंतन हा सोहळा केला जातो.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप शुभेच्छा देते. त्यांचं पुढील आयुष्य.
उपस्थित सर्व मान्यवर आणि जमलेल्या मामांना सर्व प्रेम करणारा मित्र परिवार, आपले सर्वांचे लाडके मा बाळासाहेब मामा यांचा आज वाढदिवस. मामांना प्रथमतः वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्या कुशल स्वभाव आणि स्मित हास्याने सगळ्यांना आपलंसं करणारा हा स्वभाव मामांचा आहे. लहानापासून तर थोरांपर्यंत एक वेगळी छाप मामांनी आपल्यापर्यंत पाड पाड पाडली आहे. उत्कृष्ट शेतकरी ते उत्कृष्ट नेतृत्व या पिरियड हा जो जीवनाचा प्रवास आहे, या प्रवासामध्ये जे बी संकट आलं असेल ते त्यांनी सार्थपणे पार पाडले. खरं सांगायचं तर भाच्याच्या मागे मामा मामाला उभं राहावं लागतं एक चांगल्या शुभ कार्यामध्ये, आणि मामा नेहमी आपल्या भाच्याच्या मागे उभे राहतील अशी आशा बाळगतो. मामांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तुम्हाला आबाळा एवढं सुख लाभो, गरुडाच्या झेपा एवढं तुम्हाला यश लाभो या ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामस्थ आणि मामांवरती प्रेम करणारे आले सगळे नातेवाईक, मित्र परिवार, आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो की आपण सगळे आलात. आपण मा-, मामांच्या वाढदिवसानिमित्त, मामांच्या वाढदिवसा हा निमित्त आहे, पण त्यांच्या कार्यक्रमाला नेहमी सामाजिक उपक्रम जास्त राहतात. रक्तदान शिबिर आहे यावेळेस, आरोग्य तपासणी आहे, बरेच अजून उपक्रम राहतात. सामाजिक कार्यक्रम कसे घ्यायचे, शिवजयंती झाली, आंबेडकर जयंती झाली, सगळे जे थोर पुरुषांच्या कार्यक्रम निमित्ताने जे सामाजिक कार्य करत आले मामा, त्याचा कार्यक्रम कसा केला पाहिजे हे मामांकडनं शिकलं पाहिजे. आज मी मामांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच त्यांचं कार्य राहो हीच विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या सगळ्यांचे लाडके आणि सगळ्यांचे मामा आणि खरोखर सगळ्या भाच्यांवर एकसारखं प्रेम करणारं हे नेतृत्व आणि या नेतृत्वाच्या आज अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी नाशिक नगरीचे माजी महापौर दशरथअप्पा पाटील, आमदार साहेब, आता तुम्हाला माजी म्हणू शकत नाही कारण तुमचे चिरंजीव तुमच्या जागेवर आमदार आहेत, त्याच्यामुळं आमच्यासाठी तुम्हीच आमदार आहात. सुधीरजी तांबे साहेब, माजी तहसीलदार आपल्या राजश्री अहिरराव मॅडम, बाबा संत महंत आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ. अभिष्ट चिंतन सोहळा हे एक नामनिमित्त असतो. माणसाने आयुष्यामध्ये वर्षभराची आपली कारकीर्द आणि त्या कारकिर्दीमध्ये आपण काय काय चांगले कामं केले, आपल्याकडनं काय चुकीचं घडलं, याचा सगळा सारांश हा या दिवसासाठी करायचा असतो. आणि पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये तसं वय माणसाचं कमी होत चालतं, आपण म्हणतो वाढत चालतं, पण माणूस जीवनाच्या उलट्या घटिकेकडे पोहोचत असतो हे वर्ष जसे जसे वाढत असतात त्या पद्धतीनं. आणि म्हणून मामांनी आज जर वाढदिवसाच्या निमित्ताने आपण पाहिलं, मी त्यांना काल विचारलं, मामा संध्याकाळचा आहे का सकाळचा आहे? ते म्हणलं सकाळचा वाढदिवस आहे. मी म्हणलं का बरं? त्यांना आपल्याला वाढदिवस करायचा हा लोक उपयोगी वाढदिवस करायचा आहे. लोकांसाठी आपल्याला आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं काही करता आलं पाहिजे, याच्यासाठी तो सकाळचा घेतलाय. त्याच्यात आरोग्य शिबिर आहे, रक्तदान शिबिर आहे, त्याचबरोबर अनेक उपक्रम या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचं जे मंडळ आहे त्या मंडळाने आयोजित केलं. याच्यातून त्यांची दूरदृष्टी, याच्यातून त्यांचा विचार, वक्ता किंवा नेता हा त्याच्या विचारावर ओळखला जातो. लक्ष.
म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, एक महाराष्ट्राचा उगम मोठा होऊन गेला बाळासाहेब. तर बाळासाहेब नावच हे प्रत्येक बाळासाहेब हा मोठ्या मनाने असतो. आता खूप बाळासाहेब बसलेले आमचे, बाळासाहेब नामदेव आहे, बाळासाहेब टिका आहे, बाळासाहेब टिकळे, भरपूर नावं आहे, परंतु सगळे सौम्य आणि सगळ्या भूमिकेमधून समान सर्वांशी हितगुज साधून सगळ्यांचं मन जिंकणारी ही माणसं आहेत. बाळासाहेबांचा वाढदिवस म्हटलं तर म्हणजे सामाजिक उपक्रम जे प्रेमनी सांगितलं, आता क्रिकेट क्रिकेट स्पर्धा घ्यायचं ठरवलं बाळासाहेबांनी. आज मागच्या वेळेस मुरलीधर अण्णा आम्ही सगळे होतो त्यावेळेस कॅलेंडर त्यांनी त्यांच्या मंडळाचं स्वराज्य मंडळ हे स्थापन करून अनेक तरुणांना सहभागी करून घेतलं आणि आज पुन्हा एकदा एकावन्न हजार पुन्हा क्रिकेटचं पहिलं बक्षीस राहणार आहे, दुसरं एकतीस हजार राहणार आहे आणि तिसरं एकवीस हजार राहणार आहे. म्हणजे हे बक्षीस जे आहे हे सामाजिक बांधिलकीमधून मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी, देशामध्ये ज्यावेळेस क्रिकेटच्या आणि जागतिक लेवलवरती क्रिकेट चालू असतं त्यावेळेस आपण सगळेजण तटस्थ म्हणून टीव्ही पाहत असतो का आपण ते पाहिलेलं बरं. जसं करण म्हणणार राजकीय लोक गाडीत काय बोलतील नाही, त्याच्याऐवजी क्रिकेट पाहिलेलं बरा, म्हणजे कोणाचा बॉल कुठे गेला तो तपासलेला बरा. अशा प्रकारची भावना बाळासाहेबांनी आजच्या कार्यक्रमातून आणली. सकाळी फक्त आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून बाळासाहेबांनी स्वतः यामध्ये पुढाकार न घेता त्यांच्या मंडळाने, स्वराज्य मंडळाने सांगितलं की बाळासाहेबांचा कार्यक्रम घ्यायचा. इथं बाळासाहेब हा स्वतःहून पुढाकार असा स्वतःसाठी घेत नाही, पण वाढदिवस हे निमित्त असतं, पण एकत्र आणण्याचं देखील एक कार्य असतं. बाळासाहेबांच्या टीमनी, मंडळाने जो पुढाकार घेतला, मी बाळासाहेबाला खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये एक विचाराने सगळेजण तुम्ही जो काही तुम्हाला निर्णय घ्यायचा असला गावाच्या वतीने घेत राहा. मग गोवर्धन ग्रामपंचायत हे नाव वेगळं आहे, परंतु अण्णा सरपंच असल्यापासून हे सात ग्रामपंचायत, सात गावं एकत्र होती आणि सात गावांचं कार्य हे ज्यावेळेस पहिल्यापासून बांधभाव म्हणून असतं, आनंदवली, गंगापूर, जलालपूर, गोवर्धन, गंगावर, सावरगाव, आभाळ्याची वाडी, एवढी गावं मिळून हा कार्यभार चालायचा. आणि म्हणून हे नातं आजही पक्क आहे. एवढी गावातील माणसं जी येतात तांबेसाहेब, ही एकमेकाच्या लग्न कार्यामध्ये, सुखदुःखामध्ये आजही फक्त नदीमधून वाहती, पण नदी स्वच्छ असल्यामुळे माणसंही सगळे स्वच्छ मनाने एकत्र येतात. म्हणून बाळासाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सगळेजण एकत्र आलात, सगळ्यांना मनापासून मी त्यांचे धन्यवाद करतो आणि बाळासाहेबांना आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. असंच बाळासाहेबांचं कार्य पुढे चालत राहो सामाजिक उपक्रमातून, आणि मनात जी इच्छा असेल ती वेळेवरती जरी सांगितली तरी पंचक्रोशीतली तुमच्या बरोबर राहतील. अरुण तात्या, खरं आहे का?
बाळासाहेबजी लांबे यांचा अठ्ठेचाळीसवा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाला उपस्थित झाले आमचे मामा तानाजी मामा पिंगळे, रामदासजी पिंगळे, तहसीलदार ताई सर्व उपस्थित आणि सोयऱ्यांनी हा वाढदिवस साजरा केला. या वाढदिवसानिमित्ताने आमच्या सोयऱ्याला लाख लाख शुभेच्छा. भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं भरभराटी जावो आणि पुढील तमन्ना यांची पुरी व्हावं अशी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि
मी जवळच आहेत त्यामुळं <laughs> तर त्यांचं आज वाढदिवस आहे आणि मला आपल्या सर्व इथे आप्पासाहेब आहेत, आपले माजी मेयर मुरलीधर अण्णा आहेत, सर्व आदरणीय महाराज इथे उपस्थित आहेत, सर्वच त्यांचा मित्रपरिवार इथे उपस्थित आहे. खरं म्हणजे वाढदिवस साजरा करताना त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम म्हणजे दरवर्षी हृदयरोग तज्ज्ञ असेल, मधुमेह असेल, खूप हे प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्यामुळे त्याची तपासणी करून लोकांचं निदान करणं असे विविध उपक्रम आयोजन केलं आहे. खऱ्या अर्थाने बाळासाहेब हे अत्यंत तरुण आणि धडाडीचं असं नेतृत्व आहे. तेव्हा ते राजकारणामध्ये सुद्धा शिवसेना पक्षामध्ये बाळासाहेब ठाकरे, उद्धवराव यांच्या नेतृत्वाखाली खूप.
वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत.
मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुरारोग्य लाभो, तसंच त्यांच्या भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना ग्वाही देतो की बाळासाहेब, आम्ही कायम तुमच्याबरोबर आहोत. इथे उपस्थित असलेले सगळेजण कायम आपल्याबरोबर राहणार आहे.